नमस्कार, मी Ranjana. माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पालकच्या भाजीचा बेसन पोळा बघणार आहोत. इथे मी पालकची भाजी निवडून धुवून घेतले आणि एक वाटी पालकची भाजी कापून घेतले. तर इथे मी एक वाटी पालकची भाजी घेते, कोथिंबीर घेते, एक वाटी बेसन पीठ घेतले ते टाकते याच्यामध्ये. बेसनचा पोळा कुरकुरीत होण्यासाठी मी एक चमचा तांदळाचं पीठ घेतले. पीठ जर कमी पडलं तर परत आणखीन घेता येईल. हा ओवा घेतला आहे, तो आपण असा हातावरती चुरगळून टाकायचा. अर्धा चमचा हळद टाकते, पाव चमचा जिरं टाकते आणि पाव चमचा जिरं टाकते, धने पावडर टाकले. एक मिरची, पाच सहा हिर लसणाच्या पाकळ्या आणि छोटा अद्रकचा तुकडा मी कुटून घेतला आहे, ते टाकते याच्यामध्ये. थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट टाकते मी. मग अशी एक मिरची टाकली म्हणून लाल तिखट कमी घ्यायचं, नाहीतर तिखट होईल. चवीपुरतं मीठ टाकते, थोडंसं हिंग टाकते, थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेऊया सगळं. अशा पद्धतीने हे करून घ्यायचं, असं जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही, असं करून घ्यायचं. आता आपण पोळा बनवून घेऊया. आपण तेल टाकून घेऊ, बेसन पीठ टाकून घेऊया. हातानेच असं हे पसरून घ्यायचं आहे पातळसारखं. असे पालकचे भाजीचं बेसन पोळा चवीला छान लागतं, चपातीबरोबर भाकरीबरोबरही छान लागतं. कडेकडेने तेल सोडूया हे आणि खरपूस भाजून घ्यायचं. मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये कच्चा राहणार नाही. पलटी करून घेऊया आपण हे. आता खर खरपूस भाजलं आहे, पलटी करूया आपण. पालकच्या भाजीचा बेसन पोळा खरपूस मस्तपैकी भाजून तयार झाला आहे. असा बेसन पोळा आपला चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागतो, चटणीबरोबर छान लागतो आणि लवकर होतो. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.